अतिशय उत्साह आहे प्रचंड. तुम्ही आता बघितलं असेल की मी स्वतः या ठिकाणी लाईनीतनं लोकशाहीचा हक्क बजावला आहे. प्रचंड अशी गर्दी आहे. विशेषतः या निवडणुकीमध्ये मी आता बघितलं की महिला माता भगिनींची गर्दी अतिशय प्रचंड अशी आहे. निश्चितपणे आज सर्वांनीच या ठिकाणी मतदान करायला पाहिजे. आपला लोकशाहीचा मूलभूत अधिकार आहे आणि तो सगळा अधिकार सर्व जनतेने या ठिकाणी बजावला पाहिजे, असं मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करतो आहे. निश्चितपणे आजची निवडणूक, आज जर जनतेमधला उत्साह बघितला तर निश्चितपणे या देशाचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब या देशाचे निश्चितपणे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनतील आणि हॅट्रिक करतील याचा मला आज विश्वास आहे. कारण लोकांमध्ये प्रचंड असा उत्साह आहे आणि आता मी ज्यावेळेस त्या ठिकाणी मतदानाला जात होतो त्यावेळेस मला बघून सगळे लोक त्या ठिकाणी मोदी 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 अशा पद्धतीच्या घोषणा देखील देत होते. याचा अर्थ निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये माननीय नरेंद्रजी मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनतील यात 100% मला खात्री आहे.
महायुतीच्या माध्यमातून मनसेने महायुतीला पाठिंबा दिला आहे. तुम्ही देखील पंढरपूर शहरात सभा घेतली होती. सोलापूर जिल्ह्यात म्हाडाची परिस्थिती काय असेल?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आमचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, सहकारी महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करतायत आणि निश्चितपणे येणाऱ्या या निवडणुकीचा निकाल ज्या दिवशी 4 जूनला लागेल, निश्चितपणे 45पेक्षाही जास्त सीट या ठिकाणी महायुतीच्या निश्चितपणे निवडून येतील.
लीड किती असेल सोलापूर जिल्ह्यामध्ये?
नाही, 100% या ठिकाणी सोलापूर लोकसभा मतदारसंघ असू द्या किंवा माढा लोकसभा मतदारसंघ असू द्या, 2 लाखापेक्षाही जास्त मताच्या फरकाने या ठिकाणी महायुतीचे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार राम सातपुते आणि माढा लोकसभेतील महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर हे निश्चितपणे निवडून येतील याची मला खात्री आहे.